शाखा तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस शाकांभरी पौर्णिमेला काय करावे? नमस्कार, Swami bhakti या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहे शाकंभरी पौर्णिमेला काय करावे. शाकंभरी पौर्णिमा मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते आणि भक्त देवीचा सन्मान करण्यासाठी विशिष्ट विधी करतात. येथे पूजा आणि उत्सवाचे काही प्रमुख पैलू आहेत. देवी शाकंभरी अन्न आणि पोषणाशी संबंधित आहे आणि भक्त अनेकदा देवीच्या विविध प्रकारच्या भाज्या, फळे आणि हर्बल वस्तू अर्पण करतात. तर आपण जाणून घेऊ शाकंभरी पौर्णिमेला काय करावे. एक, शाकंभरी पौर्णिमेला दुर्गादेवीची पूजा करावी. दोन, भक्तांनी उपवास करावा. तीन, मंदिरांना भेट द्यावी. चार, आशीर्वाद घेण्यासाठी प्रार्थना करावी. पाच, शाकंभरी अष्टाक्षर मंत्र किंवा शाकंभरी स्तोत्र म्हणावे. सहा, झेंडू आणि कमळाची फुले अर्पण करावी. सात, तेलाचे दिवे लावावे. माझी माहिती तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.